अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं
मुर्दाबाद मुर्दाबाद या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.
अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक उडा दोन पाव. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? बाबासाहेब आंबेडकरांचं, बाबासाहेब आंबेडकरांचं. जय श्रीराम, जय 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 श्रीराम.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
जुन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं एका वाईट प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण जमलो आहोत. खर तर काल महाड येथे चवदार तळे ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे चवदार तळे सर्वांसाठी खुलावं म्हणून त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं आणि काल ह्याच ठिकाणी हा जो जितेंद्र आव्हाड जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीने काल त्या ठिकाणी खरं तर मनुस्मृतीच्या विरोधात एक आंदोलन करत असताना एका ठराविक समाजाचा, एका ठराविक धर्माचा आपल्याला पाठिंबा मिळावा आणि यासाठी काल त्याला कुठला भानच राहिला नाही, आपण काय करतोय काय करत नाही, आपल्या हातात काय आहे. आणि काल हे सगळं करत असताना त्या मनुस्मृतीच्या पुस्तकावर या देशाचे राज्यघटनेचे शिल्पकार की ज्यांच्याविषयी या देशातल्या प्रत्येकाच्या मनात एक आदराची भावना आहे, प्रत्येक धर्मांच्या मनात, प्रत्येक हिंदू असो, मुस्लिम असो, दलित असो, प्रत्येक धर्माला ज्यांच्याविषयी एक आदराचं आमचं स्थान आहे ते राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं त्यांनी ह्या त्यांच्या स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी त्याला कळालं नाही आपण काय करतो आणि त्यांनी त्या प्रतिमेचा काल फाडून त्याचा एक प्रकारे निषेध केला. हा निषेध फाडून त्याची त्या प्रतिमेचा एक अपमान त्यांनी या ठिकाणी केला. हा अपमान कोणा एका व्यक्तीचा नाही, हा डॉक्टर फक्त बाबासाहेब आंबेडकरांचा.
पण डॉक्टर बाबासाहेबांच्या ज्या प्रतिमेचा काल जितू आव्हाडाने जो काही प्रतिमा फाडून समस्त भारत देशातील जे काही नागरिक आहेत त्यांच्या प्रचंड भावना दुखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे आज या ठिकाणी आपण जोडो मारो आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं आहे. समस्त मातंग.
आणि ज्यांचं नितांत बाबासाहेब आंबेडकरवर प्रेम आहे असे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर घटनेचे शिल्पकार म्हणून संपूर्ण देश त्यांच्या घटनेवर चालतो. ज्यांनी काल तो फोटो फाडला त्या घटनेच्या आधारे तो प्रतिनिधी म्हणून त्या सभागृहात बसलाय, याचं सुद्धा त्याला भान नाही. अशा नेत्याला खऱ्या अर्थानं एवढं मोठं कृत्य, सर्व सामान्यांचा अपमान केला आहे आणि तो अपमान कधी भरून न निघण्यासारखा आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय? काल.
एक वेळा दोन पाव, एक वेळा दोन पाव, एक वेळा दोन पाव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, भारतरत्न डॉक्टर बाबा
बाबासाहेब आंबेडकरांचा जय श्रीराम.
एक वेळा दोन पाव, एक वेळा दोन पाव.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
एक वडा दोन पाव, एक वडा दोन पाव. छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी जय! शिवाजी
जय श्रीराम.